नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण भगवान श्रीकृष्णाची एक प्रेरणादायी कथा जाणून घेणार आहोत, जी आपल्याला संकटांना कसे तोंड द्यायचे आणि जीवनात कसे यशस्वी व्हायचे हे शिकवते. ही कथा तुम्हाला संघर्षाचा खरा अर्थ आणि धैर्याचे महत्त्व समजावून देईल. तर चला सुरू करूया. एकदा एक तरुण शिष्य श्रीकृष्णांच्या चरणी आला आणि दुःखी स्वरात म्हणाला, प्रभू, माझ्या जीवनात खूप संकटे आहेत. मी कितीही प्रयत्न केला तरी मला यश मिळत नाही. कधी कधी वाटतं की मी हरलोय. हे ऐकून shrikrushna मंद हसले आणि त्यांनी शिष्याला एक प्रश्न विचारला. एक होडी समुद्रात चालवताना मोठ्या लाटा समोर आल्या, तर त्या होडीचे काय होईल? शिष्य विचार करू लागला आणि उत्तर दिले, प्रभू, जर होडीने त्या लाटांना सामोरे जाण्याचे ठरवले तर ती पुढे जाईल. पण जर ती लाटांपासून घाबरून थांबली तर ती वाहून जाईल किंवा बुडेल. shrikrushna म्हणाले, अगदी तसेच जीवनात संकटे हीच त्या समुद्रातील लाटा आहेत. जोपर्यंत तुम्ही त्या संकटांचा सामना करणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या लक्ष्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. संकटांवर मात करण्याचा पहिला मंत्र आत्मविश्वास. shrikrushna पुढे म्हणाले, संकटे तुमची परीक्षा पाहण्यासाठी येतात. जर तुम्ही आत्मविश्वासाने उभे राहाल तर तीच संकटे तुम्हाला यशाच्या मार्गावर घेऊन जातील. त्यांनी पुढे एक उदाहरण दिले. तुझ्या हातात एक मातीचा घडा आहे. जर तो रिकामा असेल तर तो सहज पाण्यावर तरंगेल. पण जर तो पाण्याने भरलेला असेल तर तो बुडेल. त्याचप्रमाणे जर तुमचे मन नकारात्मक विचारांनी भरले असेल तर तुम्ही संकटांमध्ये अडकून पडाल. पण जर तुमचा आत्मविश्वास दृढ असेल तर तुम्ही कोणत्याही अडचणीवर मात करू शकता. संकटांवर मात करण्याचा दुसरा मंत्र सातत्य आणि धैर्य. शिष्याने विचारले, प्रभू, मी खूप मेहनत करतो, पण तरीही मला यश मिळत नाही. अशावेळी काय करावे? श्रीकृष्णांनी हसून उत्तर दिले, एक शेतकरी जर आज बियाणे पेरले आणि उद्या त्याचे पीक आले नाही तर तो काय करेल? शिष्य म्हणाला, तो संयम ठेवेल आणि पीक येईपर्यंत त्याची काळजी घेईल. shrikrushna म्हणाले, बरोबर. जीवनातही असेच असते. यश मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत राहा.
जसे शेतकरी आपल्या पिकाची काळजी घेतो, तसेच तुम्ही तुमच्या ध्येयाकडे एकाग्रतेने वाटचाल केली पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत हार मानू नका. संकटांवर मात करण्याचा तिसरा मंत्र, योग्य दिशा निवडा. shrikrushna पुढे म्हणाले, समजा तू एका मोठ्या वाळवंटात हरवला आहेस. तुझ्यासमोर चार वेगवेगळे मार्ग आहेत, पण तुला माहीत नाही की कोणता योग्य आहे. जर तू चुकीचा मार्ग निवडला तर तू आणखी भरकटशील. पण जर तू योग्य मार्ग निवडला तर तुला गंतव्यस्थान मिळेल. त्याचप्रमाणे जीवनात संकटांना सामोरे जाताना योग्य दिशा निवडणे गरजेचे असते. योग्य मार्गदर्शन, चांगले मित्र आणि सकारात्मक विचारांनी योग्य निर्णय घेतले तर तुम्ही कोणत्याही संकटावर सहज मात करू शकता. निष्कर्ष, संकटांवर विजय मिळवा. मित्रांनो, संकटे ही भगवान श्रीकृष्णांनी आपल्यासाठी ठेवलेली एक परीक्षा असते. पण तीच संकटे तुमच्यासाठी नवे मार्गही उघडतात. आत्मविश्वास ठेवा, सातत्य आणि धैर्य बाळगा, योग्य दिशा निवडा. या तीन मंत्रांचा अवलंब केला तर कोणतेही संकट तुम्हाला अडवू शकत नाही. म्हणून कधीही हार मानू नका आणि प्रत्येक परिस्थितीचा धैर्याने सामना करा. जर तुम्हाला ही प्रेरणादायी कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय shrikrushna.